हॅलो नमस्कार, मी आहे प्रिया, मुडी अँड फुडे चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. इथे माझ्या तीळ लावलेल्या भाकरी थापताना बघून तुम्हाला समजलंच असेल तर आज आहे भोगी आणि भोगी निमित्त आपण सर्वच जे पदार्थ बनवतो तेच मी देखील आज बनवायला घेतलंय, म्हणजेच khengaat, बाजरीच्या भाकरी तीळ लावून. तर सर्वांना भोगीच्या आणि उद्या येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे मी khengaat बनवण्याची पूर्वतयारी करून ठेवली आहे. तर भाज्यांमध्ये मी वांगी जी आहे ती स्वच्छ धुवून कापून ठेवली आहे आणि वाटाणा घेतलाय सोलून, गाजर छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि हरभरा घेतलाय सोलून, पावटा घेवडा आहे आणि बटाटे 2 छोट्या साईजचे कापून घेतलेत, हिरवा हरभरा आणि अद्रक लसणाची पेस्ट, एक टोमॅटो आणि गार्निशसाठी कोथिंबीर आणि हो तीळ एक महत्त्वाचा पार्ट आहे तर तोही घेतलाय. तर चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या मिक्स भाजीला. इथे मी एका मोठ्या कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलंय. आज मी काळी कढई नाही घेतली कारण परत मला कमेंट करून बोलणार तुम्ही, म्हणून मी आज थोडीशी चांगली कढई घेतली आहे, स्वच्छ घासलेली एकदम. आणि यामध्ये 2 चमचे तेल टाकून गरम करून घेतले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अद्रक लसणाची पेस्ट आणि त्यामध्ये 2 ते फुलं असतात मसाल्यामधले ते आणि दालचिनी टाकलेले आहेत 4 आणि सॉरी लवंग आहे ते लवंग टाकून घेतले. आणि ह्यामध्ये जेवढे पण भाज्या मी कापून स्वच्छ धुवून घेतल्या होत्या, मला तर हे पावभाजी बनवण्याची फिलिंग थोडक्यात आली. फक्त एवढंच की आपण पावभाजीमध्ये घेवडा, पावटा, चवळीची शेंगा आणि वांगी बऱ्याचदा आपण टाळतो, पण बेसिकली आपल्याला हे हराभरा भाज्या बघून मला तर असंच वाटतंय की पावभाजी बनवायची तयारी चालू आहे, पण इकडे मिक्स भाजी सुरू आहे. ओके, तर मग सगळ्या भाज्या मी या कढईमध्ये टाकून छान असं परतवून घेते आहे एकदम छान. आणि नंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. टोमॅटो मी अगोदरच नाही टाकली कारण लगेच टाकल्या टाकल्या ते पाणी सुटतं, तर ते पाणी सुटण्या अगोदर ह्या सगळ्या भाज्या तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि मग टोमॅटो टाकून छान परतवून घ्यायचा. आणि हो, मी यामध्ये चिमूटभर हिंग देखील टाकलेला आहे, स्वाद पण छान येतो. आणि वांगी टाकलेत ना म्हणून आपल्याला वांगी असेल तर त्यामध्ये हिंग टाकायचं थोडंसं. आणि मग यामध्ये मी लाल तिखट टाकलंय 1.5 चमचे, मग अर्धा चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमच्याच्या प्रमाणात मी कांदा लसूण मसालाही टाकलेला आहे. आणि चवीनुसार मी 1.5 चमचे इतकं मीठ टाकलंय, कारण इतक्या साऱ्या भाज्या आहेत तर तेवढं 1.5 चमचे मीठ लागतोच. आणि तीळ पण टाकले आहेत मी 2 चमचे अंदाजे, चमच्याने नाही टाकले इकडे मी हाताचाच वापर केला आहे. आणि चला आता हे आपण मस्त परतवून घेऊयात, एकदम छान ह्याला परतवून घ्यायचा, सगळा मसाला सगळीकडे लागला पाहिजे व्यवस्थित. चटण्या आपण जेवढ्या पण टाकलेल्या आहेत मसाले त्या पण छान कढईमध्ये खाली गरम गरम भाजून यायला हवेत, कारण त्याची चव पूर्ण त्या भाजीमध्ये उतरतेच. परतवून झाल्या, आता यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकून घेते. पाणी यासाठी कारण आपण यामध्ये बटाटा आणि अशा बऱ्याच भाज्या आहेत, जसं की घेवडा, वाटाणा, आपला ग्रीन, आपला हिरवा हरभरा, तर हे सर्व शिजायला थोडासा वेळ लागतोच. तर त्यामुळे बारीक गॅस करून पाणी वगैरे टाकलं, मस्त पाणी छान भाजीमध्ये खळखळून उकळत आलेलं, तेव्हा मी यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचा कूट बनवून टाकला, 2 छोटे चमच्यानी, आणि कोथिंबीर टाकली आणि परत छान परतवून घेतलं मस्त. आणि खूप छान सुगंध येत होता सगळ्या मिक्स भाज्यांचा. तर ह्याची बारी आली, आता ह्याला दुसऱ्या गॅसवर बारीक छान ठेवायची. आणि इकडे भाकरीचा तवा ठेवते फटाफट वेळ न करता. आणि त्या अगोदर या कढईवरती एक झाकण लावून घेऊयात, म्हणजेच सेफ्टी काही जाऊ नये किडा वगैरे. आणि इकडे तवा ठेवलाय. तुम्हाला तर माहीतच आहे की मला सवयच आहे ओट्यावरती भाकरी बनवायची. खूप छान बनतात, फटाफट होतात, उरकतात आणि एकदम प्लेन. ते परात घसरते वगैरे, कपडा टाका काही टाका, मी भरपूर प्रयोग करून बघितले, पण मला गावाकडे मी काटवटमध्ये भाकरी बनवायची, एकदम जड लाकडाची काटवट होती. पण आता इथे काटवट नाही आहे, परात आहे, पण परात खूप वेळा सरकते, त्यामुळे मी एकदम स्वच्छ ओटा अगोदर धुवून घेते. मी दिवसातून नाही म्हटलं तरी 5व्यांदा 6व्यांदा ओटा धुतेच. भाजी कापलेली असली तरी ओटा धुते, तर मला काय नाही वाटत, एकदम स्वच्छ असतं माझ्यासमोर, माझ्या हाताने मी सर्व केलेलं असतं. सो मी डायरेक्टली ओट्यावरच भाकरी बनवते. तर हे आहे बाजरीचं पीठ. बाजरीच्या भाकरी बनवायला घेते आणि बाजरीचं पीठ जे आहे ते समोरच्या किराणा दुकानातून घेऊन आली 1 किलोवर. आणि याला छान चाळून घ्यायचं, कारण विकतचं पीठ सहसा ते बारीक दळलेलं नसतंच, थोडंसं जाडसरच आहे. इथे मी 4 भाकरीच्या अंदाजे पीठ जे आहे ते चाळून घेते. आणि चला आता मळायला घेऊयात फटाफट. तर या पिठाला साधारणतः चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. भाकरी चवीला छान लागतात कोणत्याही भाजीसोबत खाताना, म्हणजे एक जीव लागतोच भाकरी आणि भाजी वेगळी वेगळी नाही लागत. तर मी अर्धा चमचा मीठ पाण्यामध्ये टाकलं आहे आणि थोडंसं आपल्या पिठामध्ये पण टाकून घेतलेलं आहे. आणि असं करून थोडं थोडं पाणी टाकून पीठ जे आहे ते व्यवस्थित अगदी मऊ असं मळून घ्यायचं. पीठ मळताना असं एवढं नाही जाणवत की खूप मोठं आहे म्हणून. ते जसजसं आपण एकदम घसरे देऊन छान पीठ मळतो तेवढं आपलं भाकरी ज्या आहेत त्या टाकायला आणि थापायला आणि बनायलाही खूप छान जबरदस्त होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे भाकरी बाजूनी काट जे आहेत ते भाकरीचे तुटत नाहीत, एकदम छान चिकटपणा येतो जेव्हा आपण घसरे देऊन अगदी असं मळतो ना, तर मग त्याप्रमाणेच मळून घ्यायचं.
आणि भाकरी ज्या आहेत त्या तुटत नाहीत. बऱ्याच दिवसानंतर आज बाजरीच्या भाकरी मी घरी बनवते, कारण लास्ट टाईम बाजरीच्या भाकरी तुम्ही लोकांनी जर माझा व्हिडिओ बघितला असेल, मी भीमथडी यात्रेमध्ये चुलीवरती जत्रेमध्ये भाकरी बनवलेली, तर त्यानंतर मी आज भाकरी बनवते. आणि हो, thank you सर्वांना ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ बघितला आणि सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांना. तुमच्यामुळे ॲक्च्युली माझा 1 लाखाच्या वरती व्ह्यूज गेला आहे पहिल्यांदा. ही माझी सुरुवात आहे, मी पूर्ण शिकते आहे आणि मग मी याच प्रोसेसमध्ये कंटिन्यू करते आहे. जिथे तुम्हाला वाटतंय की मला कुठेतरी सुधारणा करायला हवी व्हिडिओमध्ये, तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि जर तुम्ही नवीन माझ्या चॅनलला किंवा हा व्हिडिओ बघत असाल तर कृपया सबस्क्राईब करा, एक लाईक तर करूच शकता ऑब्व्हियसली, आणि जर तुम्हाला काही फीडबॅक द्यायचा असेल तर एक कमेंट करा. तर माझं मार्केटिंग करून झालेलं आहे, आता भाकरी थापून घेऊया. पूर्ण भाकरी थापायला जास्त वेळ नाही लागत, एकदम झटपट भाकरी थापून रेडी, मस्त मऊ असं पीठ मळून घेतलेलं. आणि इकडे भाकरी पण थापून पूर्ण थापायच्या अगोदर आहे ना आठवणीनं ह्याच्यावरती तीळ टाकायचे. आता मी यावरती टाकून घेते, पूर्ण सगळीकडे स्प्रेड करायचे आणि त्या तिळाला दाब द्यायचा. म्हणून म्हटलं की अर्धवट भाकर थापायची. पूर्ण थापून झाली आणि नंतर तीळ टाकलं की मग ती खाली ओट्याला चिकटायला लागते, म्हणजे खूप पातळ भाकर बनते. मग त्यापेक्षा अगोदरच तीळ टाकायचं आणि मग थापून घ्यायचं. तर ऑलमोस्ट भाकरी इकडे थापून रेडी आहे तीळ लावून. आणि इकडे तवा पण मस्त गरम झालेला आहे. या तव्यामध्ये आता भाकरी टाकून दोन्ही हाताने भाकरी टाकायची कधी पण, कारण त्या अशा फुगे फुगे नाही आहेत, मग ते फुगे फुगे आले ना मग ती भाकर छान बनत नाही, म्हणजे छान भाजत नाही व्यवस्थित काठोकाठ. तर असं एकदम प्लेन भाकर तव्यामध्ये पडायला हवी, जेणेकरून चांगलं काटोकाट पाणी व्यवस्थित लावून घ्यायचं आणि भाकरचं पाणी वरून एक 50% सुकत आलं की मग भाकरी परतवायची. आणि वेळ न करता इकडे भाकरी ती वाली जी टाकली आहे आता तव्यात ती पचेपर्यंत इथे दुसरी भाकर जी आहे ती तर आपण थापून घेऊ शकतो त्या वेळामध्ये. तर भाकरी करणं तसं खूप सोपं आहे ॲक्च्युली, ज्यांना नाही जमत त्यांच्यासाठी आहे की म्हणजे एवढा वेळ नाही लागत. चपात्या बनवायला तरी वेळ लागतो पण भाकऱ्या टाकायला जास्त वेळ नाही लागत. सो आता ह्याला पण तीळ लावून छान अशी भाकरी थापून घेऊन ही जी भाकरी आहे ती छान भाजत आली आहे आणि ह्याला आता पलटी मारून घ्यायची. आणि जास्त वेळ नव्हता, बघू शकता काटोकाट किती छान भाकरी भाजली आहे. आणि ह्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित दाबून भाजायची. ही भाकर जी आहे ना जास्त फुगत नाही. आणि ह्याच भाकरी जर जेव्हा आपण चुलीवर आरावरती भाजतो कडक होतात, खूप छान लागतात त्या खेंगट्यासोबत जी आपण मिक्स भाजी बनवलो आहे त्याच्यासोबत. पण ही पण एवढी पण अशी मऊ किंवा एवढी पण कडक नाही झाली आहे, पण छान झाली आहे.
चला, ही भाकरी झाली आहे आता शेकून. आता टाकूयात दुसरी भाकरी. तर बाकीच्या भाकरी पण मी अशाच करून एक एक थापून घेते, परतवून घेते, भाजून घेते. तुम्ही पण मस्त खा, मस्त राहा मजेमध्ये. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास मगाशी सांगितल्याप्रमाणे please like, comment, subscribe, share करा तुमच्या प्रियजनांना. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you. आणि उद्या येणाऱ्या मकर संक्रांतीनिमित्त तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.